सोशल मीडियावरती सध्या वैष्णवी हगवणे हत्या प्रकरण फार प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. 2 वर्षांपूर्वी वैष्णवीने आपला प्रियकर शशांक हगवणे याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. घरच्यांची सहमती नसताना स्वइच्छेने वैष्णवीने शशांकसोबत लग्न केले. मुलीच्या प्रेमापोटी वैष्णवीच्या आईवडिलांनी देखील या विवाहास सहमती दर्शवली. एवढंच नाही तर वैष्णवीच्या आईवडिलांनी शशांकला लग्नामध्ये 51 तोळे सोने, 8 किलो चांदी, एक फॉर्च्युनर गाडी आणि बरंच काही दिलं. करोडो रुपयांचा खर्च वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नात केला. लग्न झाल्यानंतर वर्षभरातच सासरच्या माणसांकडून वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात झाली. वैष्णवी जेव्हा गर्भवती होती तेव्हा देखील तिच्या चरित्र्यावर संशय घेतला असल्याचं सांगितलं जातंय. हे बाळ माझं असू शकत नाही असा आरोप तिच्यावर करण्यात आला होता. याच छळाला कंटाळून तिने पूर्वी देखील औषध पिऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण सुदैवाने तेव्हा ती यातून बचावली. काही दिवसानंतर वैष्णवीच्या सासऱ्यांना जमीन खरेदी करायची होती आणि त्यामुळेच वैष्णवीने आईवडिलांकडून 2 कोटी रुपये आणून आम्हाला द्यावे असा हट्ट वैष्णवीच्या सासरच्या लोकांकडून धरण्यात आला. त्यामुळे त्यांनी वैष्णवीला छळ करायला सुरुवात केली. सासऱ्यांकडून तिला रोजच्या शिव्या दिल्या जायच्या, तिला अपशब्द बोलायचे, तिला मारहाण देखील करण्यात आली. पैशांसाठी होत असलेला हे छळ वैष्णवीला सहन झाला नाही आणि या त्रासाला कंटाळून वैष्णवीने गळफास घेतला आणि आपले जीवन संपवले. ही संपूर्ण घटना महाराष्ट्रातल्या पुणे या शहरात घडली. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जात आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे परिवाराचे अनेक काळे कारनामे आता समोर यायला लागलेत. पुणे पोलिसांनी वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातून सासरे राजेंद्र आणि मुलगा सुशील हगवणे यांना अटक केली आणि या प्रकरणावर अजून देखील तपास सुरूच आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.